हाय नमस्कार मित्रांनो, मी कोकण प्रेमी अमित. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आमच्या नदीवरती आलो आहे. मागे पाणी वगैरे फुल दिसतंय तुम्हाला. आज नदीवरती आलो आहे. तर नदीवरती आलो आहे म्हणजे इथे आम्ही नदीच्या साईडला आमची जमीन आहे, तर तिथे आम्ही पोपलीची म्हणजे सुपारीची झाडं लावले, तर त्यांना पाणी घालण्यासाठी आलो होतो. पण इथे बसलो तर खूप छान वाटलं. तर जुन्या ज्या आठवणी पहिल्या लहानपणी इकडे फिरायचो मी, ते जर आठवलं. <clears throat> तर पहिलं मित्रांनो आहे ना, आम्ही इकडे यायचो, ह्या ह्याच नदीवरती आम्ही यायचो मासे पकडण्यासाठी किंवा पोहण्यासाठी. म्हणजे आता सुट्टी पडली एप्रिलमध्ये, आपली शाळा सगळी पूर्ण बंद होते, म्हणजे परीक्षा वगैरे झाल्याच्यानंतर शाळा बंद होते, त्याच्यानंतर मग सुट्टी वगैरे पडते आणि शाळा चालू असते तेव्हाची गंमत सांगतो. त्यावेळी आम्ही शाळा चालू असली की सॅटर्डे असतो, शनिवार असतो, त्यावेळी आम्ही सर्वजण मित्र आपले जे शाळेतले मराठी शाळेमध्ये, तर तिथले मित्र मित्र सा आम्ही ठरवायचो की आता उद्या शनिवार आहे तर बाबा बारा वाजले की आपण घरी पोचून जेवून वगैरे पोहायला जायचो नदीवर. त्यावेळी पाणी नदीला खूप होतं, म्हणजे वाहतं पाणी असायचं, त्यावेळी पोहायला वगैरे जायचो, म्हणजे मराठी शाळेमध्ये होतो त्यावेळी. त्याच्यानंतर मित्रांनो आंब्याला जाणं, आपले आंबे काजू ह्या सगळ्या गोष्टीला जाणं, इकडे मित्रांसोबत फिरणं, वाडीतल्या मित्रांसोबत, बाहेरचे कोण नाही, वाडीतले आपले त्या मित्रांसोबत मुलांसोबत फिरणं, ते सगळं इकडे आल्यावर ते आठवायला लागलं की छान वाटलं की त्या गोष्टी केलेल्या आहेत. किंवा मासे पकडणं नदीवरती येऊन, त्या दगडी पलटून मासे पकडणं, ह्या त्या ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यातून एखाद दुसरा पडणं, पाण्यात भिजणं, ह्या सगळ्या गमती होत होत्या. त्या सगळ्या इथे आल्यावरती गम गमती आठवल्या, म्हणून म्हटलं जरा असा एक व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी. तुमच्या पण काय आठवणी असतील त्यासुद्धा मला कमेंट करून सांगा, परंतु असा एक व्हिडिओ बनवूया. परंतु मित्रांनो एक सांगायची गोष्ट झाली तर म्हणजे मी पण आता कंपल्सरी म्हणजे मुंबईत असतो, जॉबच्या कारणामुळं जॉब करतो, त्याच्यामुळं मुंबईत असतो. काहीतरी करावं लागणार लाईफमध्ये, त्याच्यामुळं आपलं पोट भरत नाही. प्रत्येकाचा एक असतो आधार, नोकरी किंवा एखादा माणूस धंदा करतो, काय नाही कधी व्यवसाय करत असतो. तसं काय व्यवसाय नाही करत आम्ही, नोकरीच करतो मी. तर मित्रांनो इकडे आल्याच्यानंतर त्या गोष्टी आठवल्या म्हणजे असं एवढंसं वाईट वाटतं की म्हणून आता लहान मुलांची, आता लहान मुलं आहेत आपल्याकडे, त्यांनी एकच गोष्ट करावी की आपल्या मोबाईलमध्ये जास्त न गुंतता की ह्या गोष्टी अनुभवाव्या. म्हणजे याला एखाद्याला झाडावरती चढता येत नसेल तर झाडावर चढायचं कसं, किंवा नारळाची झाडं आहेत आपल्याकडे, अशी वेगवेगळी झाडं आहेत. इथं पण आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे माडाची नारळाचे झाड आहेत त्याच्यावरती कसं चढायचं, ते चढण्याचं कौशल्यसुद्धा काही जणांत नसतं. मी स्वतः चढतो, मला आवडतं चढायला, ज्या नारळीवरती चढून नारळ वगैरे काढायला. त्या सगळ्या गोष्टी नाही आहेत आता. मुलं मोबाईलमध्ये गुंतली त्याच्यामुळे ते अनुभवायला नाही मिळत. म्हणून माझ्या मुलांना, लहान मुलांना किंवा जे जास्त करून आता शाळेत जातात अशा मुलांना सांगणं की आपल्या करिअरकडं किंवा आपल्या अभ्यासात लक्ष देणं हे इम्पॉर्टंटच आहे आताच्या घडीला. परंतु ह्या सगळ्या गोष्टी आपलं आयुष्य जगत असताना, आपण समाजामध्ये वावरत असताना ह्या सगळ्या गोष्टींच्या सोबत पुढे जाणं, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवून सोबत पुढे जाणं हे जास्त महत्त्वाचं, किंवा आय आयुष्य जगणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आठवतात जेव्हा आपण कमवायला लागतो, त्या चार भिंतीच्या आतमध्ये जेव्हा एखाद्या शहरात किंवा एखाद्या ठिकाणी आपण जॉबसाठी जातो त्यावेळी त्या गोष्टी मिस करतो. आता शिमग्याचा टायमिंग आहे तर मी पण आलो शिमग्यासाठी, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग त्या मुंबईत जाऊन असं मिस करण्यापेक्षा ह्या आता आपण इथे आहोत, प्रॉपर इथे आहोत, कोकणातमध्ये आपण राहतो, तर त्या गोष्टीचा पुरेपूर आनंद घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे किंवा जास्त महत्त्व वाटतं मला तरी. आता ह्या आत्ता मला ह्या गोष्टीचं महत्त्व वाटतं, पण प्रत्येकानं हे समजलं पाहिजे की एन्जॉयमेंट म्हणजे काय असतं असं. आणि मित्रांनो, आपण आता पाणी, आता जी ज्या नदी दिसते त्याला धरण बांधलं आहे मागे, धरण म्हणजे ज्या सिमेंटच्या पिशव्या असतात त्याच्यानं पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्प आपल्या शासनानं राबवतेच. त्याचप्रमाणे हे आपल्या गावामध्ये पण आमच्या की दिवाळीच्या टायमिंगला हा बंधारा घातला जातो दरवर्षी प्रमाणे यंदाही त्याने बंधारा घातला आहे, पण हे पाणी अडवलं जातं. पण पहिलं कसं जास्त बंधारे वगैरे काही घालायची नाहीत माणसं, कारण झाडं होती, निसर्ग पूर्ण भरलेला होता एकदम. आता ह्या घडीला बघायला गेलं तर झाडं वगैरे कमी झाले आहेत, तोड झाले झाडांची, जास्त तोड होते आणि जेवढं आपण झाडं लावत नाही त्याच्या दुप्पट झाडं आपण तोडतो, तर त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे जो पोल्युशनचा किंवा प्रदूषण वाढत चाललं आहे कोकणामध्ये सुद्धा. तर आत्ता मला ह्या ठिकाणी एकदम शांत वाटतंय. शहरातून आलो तर एकदम शांत, गाड्यांची किटकिट नाही, काय नाही, ह्या शांत वातावरणात मस्त. आणि हे कोकण आपण जपलं पाहिजे हे सुद्धा मला वाटायला लागलं, कारण आपण पुढच्या पिढीला काय कोकण दाखवणार हे सुद्धा ह्याच्यावरून लक्षात येते. कारण इथे मी आता फिरलो तर जे पहिलं मी अनुभवायचो इकडे कसं असायचं माहोल, तो आता ह्या घडीला आता बघायला मिळत नाही. त्याच्यामुळे जे पहिलं जे होतं ते कोकण बदललं आहे, त्याच्यामुळं आत्ता जे कोकण आहे ते तसंच राहावं असं सुद्धा वाटतंय. कारण जे आपण पुढच्या पिढीला काय दाखवणार की फोटोतून, व्हिडिओच्या माध्यमातून काय आणि काय अनुभवणार, फोटोच्या एवढे त्या माध्यमातून एवढं नाही लक्षात येत. जे आपण प्रॅक्टिकली अनुभवतो त्या गोष्टी नाही होत. त्याच्यामुळं आपण पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्प चालूच आहे म्हणजे सर्वत्र, तर पाण्याचा वापर जपून केला पाहिजे प्रत्येकानं. कारण आता मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा पाण्याची टंचाई भासतेच. चालीमध्ये राहणाऱ्या लोकांना सगळ्यांना समजतं की कधी पाणी येतं, कधी एक दिवस येत नाही, त्यावेळी काय पाण्याचे काय हाल होतात ते माहीत आहे सर्वांना. आणि आपण पाणी वापरत असताना जपूनच वापरलं पाहिजे, कारण पाणी म्हणजे जीवन आहे आणि पाणी आहे तर आपण आहे असा विषयच आहे तो. कारण पाणी नसेल तर आपण पण तहान लागली की कोल्ड्रिंक नाही पिता येत आपल्याला. कोल्ड्रिंक पिऊन कोल्ड्रिंक पिऊन काहीच होत नाही, कारण फक्त तहान भागत नाही त्याच्याने. पाणी जी तहान आहे ती पाण्यानंच भागली जाते, असा विषय आहे. तर मित्रांनो, पाणी आपण मुंबईमध्ये कसं, मुंबईसारख्या शहरामध्ये मोठमोठे बिल्डिंग किंवा ऑफिस लाईन किंवा काय कंपनीज ह्यामध्ये जर आपण असं वावरत असो तर तिथे एवढं लक्षात येत नाही की पाण्याची टंचाई. तिथे पाणी कंटिन्युअसली असतं, पण आपण चालीत वगैरे राहतो तिथे कधी ना कधीतरी पाणी नाही येत असा प्रश्न निर्माण होतो. तर त्या ठिकाणी आपल्या लक्षात येत नाही. तर मित्रांनो, पाणी हा जो घटक आहे जो आपल्या आयुष्यात इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे हा पाण्याचा साठा हा वाढत गेला पाहिजे. कारण आजूबाजूच्या गावात किंवा काही ठिकाणी बाहेर पाणी प्यायलासुद्धा मिळत नाही आणि आपण हा पाणी कसं वापरलं पाहिजे आपल्याला जास्त समजलं पाहिजे. कारण आपण या पाण्यावरती जगतो, बा आजूबाजूचे सजीव सगळे हे पाण्यावरती जगतात. झाडं जर की म्हटलं आपण ती झाडं बोलकी नसली तरी तीसुद्धा झाडं ही पाण्यावरतीच जगतात. कारण एखाद्या झाडाला आपण कुंडीत आणून ठेवतो आणि त्याला कुंडीतल्या झाडाला पाणी घालू शकतो आपण, एवढी आपली क्षमता असते. कारण काय एका कुंडीतल्या झाडाला काय जास्त पाणी लागत नाही. पण कुंडीतलं झाड आपल्याला वाढवायचं नाही तर आपल्याला जमिनीमध्ये झाडं वाढवायची आहेत आणि जमिनीमधून झाडं वाढवून आपल्याला पुन्हा हा निसर्ग पुन्हा व्यवस्थित म्हणजे प्रदूषण होतं आहे किंवा जे पोल्युशन वाढलं आहे, जी गरमी वाढली ती कमी करा करायच्या मार्गावर आणलं पाहिजे, म्हणजे कमी केली पाहिजे असं वाटतंय. कारण कोकणामध्ये पण आल्यावरती जाणवतं की गरमी वाढली, म्हणजे आपण क पहिले कसं फॅन वगैरे काय एवढं लावायची गरज नाही पडायची, पण आता कंपल्सरी फॅन लावावाच लागतो असं वाटायला लागलं की गरमी म्हणजे काय असतं. आणि आपल्याला काही एवढं कोकण साईडला काही एवढी कोणाची परिस्थिती नाही की ए सी बसवून घ्यावं. की मुंबई साईडला काय जॉब करतो आपण किंवा काय गोष्टी करतो त्याच्यातून उदरनिर्वाहातून थोडेफार पैसे मिळतात, त्याच्यातून आपण ॲडजस्टमेंट करतो, असा विषय होतो. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण पाण्याचा वापरसुद्धा जपून केला पाहिजे. जसं शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आपण आता पूर्वीच्या लोकांनी कसे होते, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात जे गडकिल्ले होते त्यांचं आता आपण संवर्धन कसं केलं पाहिजे, जे शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत ते आपण आताच्या पिढीला कसे दाखवले पाहिजेत किंवा जसे आहेत तसे दाखवले पाहिजेत की त्याच्यानंतरच्या पिढी काय बघणार. कारण आता जे गडकिल्ल्यांची जी दशा झाली थोडेफार विस्कळीतपणा आला आहे तो पुन्हा व्यवस्थित व्हावा असं सुद्धा वाटतं. म्हणजे जेणेकरून आपण पुढच्या पिढीला एक त्याच्यातून संदेश, चांगला संदेश मिळेल किंवा काय आपल्या महाराजांनी, शिवाजी महाराजांनी जे मोठे मोठे लोक घडून गेलेत आपल्या, ज्याने आपला इतिहास घडवला आहे, त्या लोकांनी काय केलं हे समजण्यासाठी आपल्याला जास्त त्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच हे कोकणसुद्धा आपण जपलं पाहिजे व्यवस्थितरित्या. कारण काय होतं माहिती आहे, आपण कोकणाकडे बघत असताना एक असं एक पर्यटन स्थळ किंवा असं काय नाही, पण आपण अनुभवलं आहे जेव्हा कोकणात येतो ना, मी स्वतः मुंबईत राहतो, त्याच्यामुळे मला जी अशी कोकणात यायची जी ओढ असते ना, आता आंब्याचा सीझन आहे, काजूचा सीझन आहे, ज्यावेळी आपण मोबाईलवरती स्टेटस बघतो ना, एखादी लाल परी म्हणतो आपण, कोकणातली लाल परी, तिला देखील असं व्हिडिओमध्ये जेव्हा बघतो ना आपण स्टेटसला, ते एक असं फील होतं की यार आपण तिथे पाहिजे होते, ह्या क्षणाला आपण ते अनुभवायला पाहिजे होतं. तर मित्रांनो, हा कोकणातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.